नमस्कार मित्रांनो, आज पंचवीस सप्टेंबर. आज राज्यात बऱ्याच जिल्ह्यांना जोरदार पावसाचा अलर्ट आहे. काही जिल्ह्यांना जोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट तर काही भागांना जोरदार पावसाचा रेड अलर्ट देखील देण्यात आला आहे. आज पंचवीस सप्टेंबर. आज दिवसभरात रात्रीपर्यंत महाराष्ट्रात कसे वातावरण राहील, कोणत्या जिल्ह्यांमध्ये आज जोरदार ते अतिजोरदार पाऊस बघायला मिळू शकतो, कोणत्या भागांमध्ये वाऱ्यासह पावसाची शक्यता आहे, एकदम थोडक्यात आणि कमी वेळात अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, बंगालच्या उपसागरामध्ये जो काही कमी दाब किंवा जी काही हवेची चक्राकार स्थिती बनली होती, ही चक्राकार स्थिती बऱ्याच प्रमाणात पश्चिमेकडे सरकलेली आपल्याला बघायला मिळत आहे. त्यामुळे आज सकाळपासूनच राज्यात पावसाचा जोर आहे तो हळूहळू वाढताना बघायला मिळत आहे. त्यामध्ये मुख्यत्वे करून जो काही राज्याचा पूर्व परिसर आहे या परिसरामध्ये पावसाने जोर धरला आहे. बऱ्याच ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पाऊस चालू आहे. आज दुपारनंतर आणखी पावसाचा जोर काही परिसरामध्ये वाढण्याची शक्यता आहे. सकाळपासूनच पावसाचा जोर असलेले ठिकाण जे आहे ते चंद्रपूर, गडचिरोली, नागपूरचा जो काही विदर्भाचा जो काही एकदम पूर्व विदर्भ आहे या परिसरामध्ये सकाळपासूनच आज पावसाची शक्यता आहे. हलका ते मध्यम तर भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता आहे. दुपारनंतर आणखी काही प-, परिसरात पाऊस जो आहे तो वाढण्याची शक्यता आहे. जो काही कमी दाब आहे तो आणखी आपल्याला पश्चिमेकडे सरकताना बघायला मिळेल संध्याकाळपर्यंत. त्यामुळे इतर भागांमध्ये देखील हळूहळू पाऊस वाढण्याची शक्यता आहे. दुपारी आणि दुपारनंतर नागपूर, नागपूरच्या आसपासच्या परिसरामध्ये मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. तसेच पूर्व भागामध्ये गोंदिया, गोंदियाचा आसपासचा परिसर, देवरी, साकोली, तसेच इकडे राजौली, देसाईगंज या भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज आहे. जोरदार ते अतिजोरदार वादळी वाऱ्यासह पाऊस बघायला मिळू शकतो. एखाद्या ठिकाणी ढगफुटी सदृश्य पावसाची शक्यता देखील या परिसरामध्ये नाकारता येणार नाही. खूप जबरदस्त पावसाचे वातावरण बनताना बघायला मिळत आहे. नागपूर आणि आसपासच्या परिसरामध्ये मध्यम पावसाची शक्यता आहे. कोंडाली, वर्धा, अरवी, ताडोबा या भागांमध्ये देखील दुपारनंतर हळूहळू वातावरणात बदल होताना बघायला मिळेल. हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता. चंद्रपूर, गडचिरोली आणि आसपासचा जो परिसर आहे या दोन जिल्ह्यांचा या परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी हलका ते मध्यम पाऊस आहे. पूर्व भागामध्ये थोडासा पावसाचा जोर आहे तो जास्त प्रमाणात राहील. आज मराठवाड्यात दुपारनंतर हळूहळू वातावरणात बदल होताना बघायला मिळेल. तर पूर्व भागामध्ये आपल्याला मध्यम पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये नांदेडचा पूर्व परिसर, हिंगोली, वाशिम वगैरे या भागांमध्ये ठिकठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता. अमरावती विभागामध्ये अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ या परिसरामध्ये देखील दुपारनंतर हळूहळू वातावरणात बदल होताना बघायला मिळेल. तर बऱ्याच ठिकाणी आपल्याला हलक्या मध्यम पावसाची हजेरी अमरावती विभागामध्ये म्हणजेच अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ या परिसरामध्ये लागण्याची शक्यता आहे. बुलढाण्यामध्ये जरी जोर कमी असला तरी पण रात्रीपर्यंत बऱ्याच ठिकाणी पाऊस वाढण्याची शक्यता आहे.
नाशिक, अहिल्यानगर आणि उत्तर महाराष्ट्र, नंदुरबार, धुळे, जळगाव या परिसरामध्ये जरी जोर कमी असला तरी पण विखुरलेल्या स्वरूपात बऱ्याच ठिकाणी पावसाचे वातावरण बनताना बघायला मिळत आहे. या भागांमध्ये ठिकठिकाणी पावसाची शक्यता आहे. काही ठिकाणी तुरळक आहे तर काही ठिकाणी बऱ्याच ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता आहे. त्यामध्ये नाशिक, नाशिकच्या पश्चिम पट्ट्यामध्ये बऱ्याच ठिकाणी आपल्याला पाऊस बघायला मिळेल. पूर्व भागामध्ये शहराच्या ठिकाणी आपल्याला ठिकठिकाणी हलक्या मध्यम पावसाची शक्यता आहे. मधल्या परिसरामध्ये पावसाचा जोर कमी राहील, तुरळक भागामध्ये पाऊस बघायला मिळू शकतो. कोकणपट्टा, मुंबई, पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग घाटमाथ्याच्या ठिकाणी मुख्यत्वे करून मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. इतरत्र ठिकठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळेल. कोकण पट्ट्यालगतचा नाशिकचा पश्चिम परिसर, तसेच इकडे पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरचा कोकण पट्ट्यालगतचा भाग या परिसरामध्ये आज हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे. घाटमाथ्याच्या ठिकाणी जोर जास्त राहील. सोलापूर तसेच सांगली, सातारा, कोल्हापूर जो काही पूर्व परिसर आहे या भागांमध्ये पावसाचा जोर जरी कमी असला तरी पण विखुरलेल्या स्वरूपात बहुतांश भागामध्ये वातावरण आहे. हलक्या मध्यम पावसाची शक्यता. एकंदरीत मित्रांनो आज पावसाचा जोर सर्वाधिक बघायला मिळणार आहे. हा नागपूर विभागामध्ये सर्वाधिक पाऊस आज बघायला मिळेल. नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, त्याचबरोबर मराठवाड्यातील जे काही एकदम कडेचे जिल्हे आहेत त्यामध्ये पूर्व भाग नांदेड, नांदेड लगतचा हिंगोली, परभणी वगैरे या परिसरामध्ये काही काही ठिकाणी रात्रीपर्यंत पावसाची शक्यता आहे. अमरावती विभाग आणि नागपूर विभागामध्ये बहुतांश ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. पूर्व भागामध्ये सर्वाधिक पावसाचा जोर राहील. ही होती आज दिवसभराची महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.